मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील 3 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे अशी मागणी सगळीकडून होते. चोपडा शहरातील सुवर्णकार समाजाच्या वतीनं हाताला काळे फीत बांधून निषेध मूक मोर्चा काढून त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे, चिमुकलीला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी करण्यात आली. चोपडा शहरातील गांधी चौकातून काढण्यात आलेल्या मूक मोर्चा मेन रोडनं पोलीस स्टेशनला नेण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने सुवर्णकार समाजातील नागरिक सहभागी झाले होते. अत्याचार करून निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाला तात्काळ फाशी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
डोंगराळे येथे कुमारी प्रज्ञा जगदीश दुसाने 4 वर्षाच्या मुलीवर एका नराधमाने विकृत पद्धतीने अत्याचार करून तिची हत्या केली. त्या हत्येच्या घटनेच्या निषेधात आज आम्ही इथे एकत्रित जमलो आहोत. आमची शासनाला व प्रशासनाला एकच विनंती आहे, संबंधित खटला हा जलदगती न्यायालयात चालवून त्या पीडित मुलीला व तिच्या परिवाराला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या. संबंधित आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, ही एक मुख्य मागणी आज आम्ही इथे घेऊन आलो आहोत. व पीडितेच्या परिवाराला जे त्यांचं मनोधैर्य खचलं आहे त्याला काहीतरी शासनाने त्यांचं खच्चीकरण जे आहे त्याला ते दूर होण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे, त्यांचं पुनर्वसन करावं, ही आज आमची सर्व सुवर्णकार समाजाची मागणी.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.